नमस्ते, मी सौ Kranti patil तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी एक छोटीशी कविता घेऊन हजर झालेली आहे. आता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि या आषाढात या आषाढ सरीसुद्धा जोरदारपणे कोसळत आहेत. तर असा हा पाऊस म्हटलं की आठवतो तो आषाढ आणि श्रावण महिना. आणि मग या आषाढ श्रावण महिन्यातला हा पाऊस मनात दाटतो, कधी मुसळधार तर कधी रिमझिम पडणारा, हिरव्या हिरव्या पानावरून ओघळणारा, फुलवेलींना चिंब भिजवणारा, कौलावरून काचेच्या तावदनावरून टपकत राहतो अगदी अलवारपणे तो माझ्या मनातून अविरत अनाहतपणे भिजवत राहतो मलाच. मग माझ्या मनातून हा मोरपिसारा फुलत राहतो त्या हसऱ्या नाचऱ्या रंगीबेरंगी फुलांसारखा. तर असा हा आषाढ आणि श्रावण महिना माझ्या कवितेतून ऐकायचा आहे ना, तर चला मग ऐकूया माझी स्वरचित कविता. माझ्या कवितेचं नाव आहे आषाढ श्रावण. मेघ सावळा सावळा दिसे आगळा वेगळा, मेघ सावळा सावळा दिसे आगळा वेगळा, आला आषाढ श्रावण कसा मनात दाटला. येता पाऊस सरींनी चिंब धरणी नहाली, येता पाऊस सरींनी चिंब धरणी नहाली, रोपे इवली इवली कशी डोलाया लागली. येई प्रकाश किरण, येई प्रकाश किरण दिशा उजळे आकाश, येई प्रकाश किरण दिशा उजळे आकाश, भेदी काळोख अंधार मनी हर्षाचा संदेश.
पानोपानी बहरला कुण्या मोराचा पिसारा. पानोपानी बहरला कुण्या मोराचा पिसारा. खुले हसरा नाचरा रंगी बेरंगी फुलोरा. असा आषाढ श्रावण, असा आषाढ श्रावण त्याचा आगळाच सोहळा. असा आषाढ श्रावण त्याचा आगळाच सोहळा. ऊन पावसाचा खेळ दारी रंगतो निराळा. स्पर्श सुख या सरींचे, स्पर्श सुख या सरींचे देई मनास उभारी. स्पर्श सुख या सरींचे देई मनास उभारी. कसा वर्णावा शब्दात आषाढ श्रावण सरी. स्पर्श सुख या सरींचे देई मनास उभारी. कशा वर्णाव्या शब्दात आषाढ श्रावण सरी. असा आषाढ श्रावण, असा आषाढ श्रावण चला घेऊया ओंजळीत. असा आषाढ श्रावण चला घेऊया ओंजळीत. दाटल्या आठवांना साठवूया डोळ्यात. दाटल्या आठवांना साठवूया डोळ्यात. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली हे सांगायला विसरू नका. कविता आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. धन्यवाद.